यानंतर या पहिल्या सत्रातले दुसरे वक्ते या ठिकाणी त्यांना मी निमंत्रित करतो. आदरणीय राजवैभव सर, आपण यावं, आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शन करावं. आणि आपण राजवैभव सर संपूर्ण महाराष्ट्रभर घेत आहेत की जेणेकरून आता संविधानात आपण बघतोय आणि या संविधानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं राजवैभव शोभा रामचंद्र ही व्यक्ती राधानगरी तालुका कोल्हापूर आणि सोन्याची शिरोली BA शिक्षण सरांचं झालेले आहे. संविधान संवाद समिती महाराष्ट्र या वतीने सचिव म्हणून काम करीत आहेत. निळू फुले फिल्म सर्कल कोल्हापूर आणि राजगृह प्रकाशक कोल्हापूर याचे प्रकाशक सर आहेत.
सर.
अनेक सामाजिक पुरस्कार सरांना मिळाले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं संविधानाचा जागर घेऊन खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य सुरू आहे. आपल्याही धम्मपरिषदेला या ठिकाणी आपल्याला प्रबोधन करण्यासाठी आणि संविधानाचा प्रबोधन घडवून देण्यासाठी ते उपस्थित आहेत. आणि म्हणून आदरणीय राजभाऊ वैभव सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूया आणि त्यांचं स्वागत करूया. राजवैभव सर.
सर, आपण एकतर वेळ झालेला आहे. हे सत्र कदाचित 11 वाजताच होतं, ते आपण 1 वाजता घेतोय. किती वेळ आहे कोलप सर? किती वेळ असेल? बर, 20, 30. तुम्ही जर जरा जास्तच दिलीत, कारण मंचावर उपस्थित असणारे सांगलीकर सर, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक असणारे सुकुमार कांबळे सर, गौतमीपुत्र कांबळे सर, ज्यांचं आताच आपण ऐकलं, आमचे मार्गदर्शक अमर कांबळे सर, मंचावरील सर्वच मान्यवर, मंचासमोरील मान्यवर, सर्वांना जय भीम. आज ही जी धम्म परिषद होते आणि धम्म परिषदेमध्ये याच्या आधी आपण असे विषय घेत होतो, धम्मदेसना व्हायची, धम्माच्या संबंधित असणारे विषय आपण घेत असायचो. आता गेल्या काही वर्षांपासून धम्म परिषदेची मांडणी बदललेली दिसते आपल्याला. त्या मांडणीमध्ये आता संविधान नावाचा विषय समाविष्ट होताना दिसतोय. आणि ज्या बुद्धाकडे जायचं आहे, ज्या बुद्धाच्या पर्यंत जो आमचा सगळ्यांचा अंतिम थांबा आहे, त्या थांब्यामधला त्या प्रवासामध्ये सगळ्यात सोबती आमचा कोण असेल तर भारतीय संविधान, त्याचा समाविष्ट होतोय या धम्म परिषदेमध्ये. त्याबद्दल आयोजकांचा पहिल्यांदा मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो आणि मी बोलायला सुरुवात करतो. खर तर या बोलण्याची सुरुवात मला एका शब्दानं करायची आहे, तो शब्द म्हणजे आंबेडकर. आणि तो फक्त एकदाच नाही, तो वारंवार घ्यायचा आहे. माझ्या सोबतीनं तुम्ही सुद्धा आंबेडकर, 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 कारण या शब्दापासूनच आमचं सगळं सुरू होतं आणि येऊन तिथे थांबतं, थांबणार नाही, त्याला पुढे घेऊन जाणार आहे. आज सगळीकडेच म्हणजे हे सांगलीमध्ये ही परिषद होते, याला एक मी वेगळं महत्व देतोय, कारण सांगलीमध्ये आता कसल्या सुद्धा परिषदा व्हायला लागलेत. सर, परवाच 2 जानेवारीला एक परिषद झाली आणि त्या परिषदेमध्ये एक जण महान माणूस असं म्हणाला की आजपर्यंत आम्हाला पुरोगामी लय छळलंय, आता मी आमचा पुढचा प्रवास हा संघाच्या सोबतीनं करणार आहे. त्यांना जर उत्तर द्यायची असतील तर त्यावेळेला मला वाटत नाही ती बंधुतेची परिषद होती. बंधुतेची, समतेची, न्यायाची परिषदा कुठं असतील, ती मूल्यव्यवस्था कुठं असेल तर ती बुद्धाच्या मार्गावरच आहे, ते गोळवलकर आणि हेडगेवाराच्या मार्गावरच्या नाही आहेत, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. संविधानात असताना, संविधानावर मांडणी करत असताना सगळ्यांना एक आवर्जून सांगतो की येणारा 26 जानेवारी हा 75वा 26 जानेवारी, 75 वर्ष पूर्ण होत आहेत या संविधानाला पूर्ण होत आहे. आणि या निमित्तानं आपल्या एकमेकांच्या सोबतच स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या मूल्यांना पुढे घेऊन जाण्यासाठीच म्हणून जे काही आम्ही ठरवणार आहोत, आमचं ध्येय जे आहे त्याच्या प्रती अधिक सजगतेनं पाहणं गरजेचं आहे. बघा, एक साधा प्रश्न मी विचारतो, खरं तर भाषण करत नाही, संवादी पद्धतीने हे व्हावं अशी इच्छा आहे माझी सुद्धा. तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये संविधान आहे, संविधानाची ती प्रास्ताविका घराच्या भिंतीवर सुद्धा लावली तुम्ही, लावले का? ज्याची सुरुवात होते आम्ही भारताचे लोक तिथपासून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. संविधानाच्या बाबतीमध्ये आम्ही असं म्हणतो की हे संविधान आमच्या बानं लिहिलंय, आमच्या बापानं लिहिलंय, याच्या पुढे जाऊन म्हणतोय ते आमचंच आहे. माझा एक साधा प्रश्न आहे, जे संविधानाची प्रास्ताविका तुम्ही रोज बघताय ती एकूण किती वाक्यांची आहे? थोडस आठवून बघा. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत इथपर्यंत. बघा, हे लक्षात घेऊयात आपण, संविधान आमचं आहे, माझ्या बापानं लिहिलंय, पण त्याला समजून घेण्यामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये आपण कमी पडलोय का, हा प्रश्न मी फक्त ठेवतोय, उत्तर स्वतः स्वतः घेऊयात.
ती संविधानाची प्रास्ताविका फक्त एका वाक्याची आहे. वेगवेगळ्या सभांच्या मधून वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला असं सांगितलं गेलं की तुम्हाला भारत घडवायचा आहे. कुणाच्या स्वप्नातला भारत घडवायचा आहे? आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत घडवायचा आहे, असं आपण ऐकलंय. आम्ही ऐकलंय आम्हाला शाहू महाराजांच्या स्वप्नातला भारत घडवायचा आहे, महात्मा फुलेंच्या स्वप्नातला भारत घडवायचा आहे, बुद्धाच्या तत्वानुसार भारत घडवायचा आहे. म्हणजे नेमकं काय करायचं आहे? भारत घडवायचा आहे. ही जी काही कमिटमेंट आहे ती कमिटमेंट भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेतल्या पहिल्या काही ओळींच्या मध्ये येते. पहिल्या ओळीत असं म्हटलंय, या देशाला आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा. मग आता मला जर सार्वभौमत्व म्हणजे काय घडवायचं असेल तर माहिती पाहिजे का नाही सार्वभौम म्हणजे काय? मला जर समाजवादी देशाला घडवायचं असेल तर समाजवाद कसा काय असतो समजून घ्यायला पाहिजे. धर्मनिरपेक्ष देशाला घडवायचं असं आम्ही कमिटमेंट म्हणतोय 1976 पासून, तर आता आम्हाला समजून घ्यायला पाहिजे धर्मनिरपेक्षता म्हणजे काय. बघा काय झालंय आपलं. समजा तायांनो आणि दादांनो, तुम्ही उत्तर द्याल असं मला अपेक्षित आहे. समजा मी तुम्हाला म्हटलं आपल्याला चहा बनवायचा आहे. काय बनवायचा आहे? काय बनवायचं आहे? चहा. तर चहासाठी पांढऱ्या रंगाचं तांदूळ, काळ्या रंगाची मसूर आणि कढीपत्ता दिला तर चहा होईल का? नाही. काय होईल? बेचव खिचडी तयार होईल. तुम्हाला चहा बनवता येतो, चहा बनवण्याचं तुम्ही सांगू शकताय, कारण तुम्हाला माहिती आहे चहा बनवण्यासाठी लागणारे घटक कुठले आहेत, चहा बनवण्यासाठी लागणारी प्रक्रिया कुठली आहे, त्या घटकांचे गुणधर्म माहिती आहेत, म्हणून चांगला चहा बनवू शकताय. आम्हाला सांगितलं गेलंय की तुम्हाला बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवायचा आहे. कसा घडवायचा? लागणारे गुणधर्म काय, घटक कुठले? आणि या पातळीवर आम्ही त्या संविधानाच्या प्रास्ताविकेच्या शब्दांना नुसतंच वाचत राहिलो, म्हणत राहिलो, पोरांच्याकडनं पाठ करत राहिलो, पण आमचा अर्थ सांगायचा राहून गेला. या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये असणारे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य असा भारत आम्हाला घडवायचा आहे. आणि मग चहा बनवण्यासाठी लागणाऱ्या साखरेची चव तुम्हाला माहिती असते, त्याच पद्धतीनं देश घडवण्यासाठी लागणाऱ्या सार्वभौमत्वाची पण अर्थ माहिती पाहिजे. बघा, आजी सोप्या भाषेत सांगतो, आज तुमच्या घरात भाजी बनवायची आहे, कुठली बनवायची, केवढी बनवायची, हे शेजारचे लोक ठरवतात का नाही? नाही. कोण ठरवतंय? आम्हीच ठरवतोय. आज घरात टीव्ही घ्यायचा आहे, कुठला घ्यायचा, कुठं लावायचा, कोण ठरवतंय? आम्ही ठरवतोय. मग साधी भाजी बनवण्याचा निर्णय आमचा आम्ही घेत असू तर या देशाचा निर्णय घेणार कोण? त्याला म्हणायचं सार्वभौमत्व.
या भाषेमध्ये आम्हाला हे समजून सांगावं लागेल. आम्ही या काही दिवसामध्ये एक घोषणा सर अशी यायला लागले, जय बौद्ध राष्ट्र, अशी घोषणा तुम्ही बघितली असाल, जय बौद्ध राष्ट्र. आता समजून घेऊया, बाबासाहेबांच्या घोषणा होती बौद्धमय भारताची, म्हणजे त्याकडं संविधानाच्या नजरेतून बघायला गेलं तर असं दिसून येईल की या देशातला सगळ्यात शेवटचा माणूस असेल त्याला बौद्ध बनवूया, देश मात्र धर्मनिरपेक्ष राहील. देशाला राष्ट्र जर कुठला अधिकृत धर्म असणार नाही, म्हणून बौद्धमय भारत की बौद्ध राष्ट्र यामधला फरक आपल्याला समजून घ्यावा लागेल. आम्हाला देशाला बौद्धमय बनवायचा आहे म्हणजे या देशातला सगळ्यात शेवटचा माणूस आहे त्याला धर्मानं बनवूयात एकतर किंवा कर्मानं बनवूयात, बौद्धमय बनवूयात, राष्ट्र मात्र तसंच हाय तसं धर्मनिरपेक्ष राहील. आम्ही जर समोरचं हिंदू राष्ट्र म्हणायला लागलंय म्हणून जर बौद्ध राष्ट्र म्हणायला लागलो तर त्याच्यात आणि माझ्यात फरक काय? आम्ही फरक असणारे आहोत ना काहीतरी. समजून घेऊयात की बौद्ध राष्ट्र नावाची संकल्पना नव्हे तर बौद्धमय भारताची घोषणा दिली आहे. बौद्ध राष्ट्र म्हणायला लागलो तर आर्टिकल 25 पासून 28 करायचं काय हा प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. धर्मनिरपेक्षता नावाचं तत्व हेच सांगतं की या देशातील व्यक्तीला त्याचा धर्म असू शकतो, त्याला बदलायचा असेल तर बदलू शकतो, त्याला वाटलं सोडून द्यायचा कुठलाच धर्म ठेवायचा नाही सोडू शकतो, आचरण करायचं आहे करू शकतो, नाही करायचं राहिलं, पण देशाला कुठलाही अधिकृत धर्म असणार नाही. आज देशाची वाटचाल जी ज्या पद्धतीने चालले ती एका धर्माधिष्ठित राष्ट्राकडे चालले. जे आज जगातल्या धर्मधिष्ठित राष्ट्रांची अवस्था काय आहे हे माहिती असून सुद्धा चालले. आज याला रोखायचं असेल तर रोखण्यासाठी बुद्धाचीच करुणा, स्वातंत्र्य, समता हीच मूल्य आमच्या कामी येऊ शकतात. बाबासाहेब सुद्धा मेन्शन करतात की ही तत्व मी कुठल्या काही इतर राज्यातून इतर देशातून घेतलेली नाहीत, तर बाबासाहेब म्हणतात की बुद्धाच्या तत्वज्ञानामधूनच घेतलेले आहेत. याकडं बघत असताना, या संविधानाकडे बघत असताना, या संविधानाला समजून घेत असताना फक्त कलमांना समजून घेणं गरजेचं नाही, तर त्या कलमांच्या पाठीमागं असताना ते कलम का तयार झाले त्याच्याकडे असणारा मानवी दृष्टिकोन आपण जास्तीत जास्त समजून घ्यायला पाहिजे. या संविधानातले समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, गणराज्य ही सगळी मूल्य व्यवस्था आमच्या जगण्याचा भाग सुद्धा बनली पाहिजे. संविधान समजून घ्यायचं असेल तर कुणी घ्यायचं? तर असं आपण म्हणतोय की नावाच्या पुढे ऍडव्होकेट पाहिजे. संविधान समजून घ्यायचं असेल तर कुणी घ्यायचं? ते अमर कांबळे सरांच्या सारखे डॉक्टर पाहिजेत.
ह्याच्यातून साहित्यिकांचे? संविधान समजून घेण्याचं काम कुणाचं? तर ते पोलिसांचं आणि वकिलांचंच असतं? नाही, तर सर्वसामान्य लोकांच्या जगण्याचा अविभाज्य भाग आहे संविधान, असं आम्हाला समजलं पाहिजे, असं समजून घेतलं पाहिजे आणि त्यासोबतच समजून सांगताना त्याही पद्धतीने सांगितलं पाहिजे. आज देशात दोन लोकांच्या मुळे या संविधानिक मूल्य व्यवस्था लोकांच्या पर्यंत पोहोचण्याला अडथळा तयार होतोय. एक म्हणजे एक म्हणणारा घटक असा आहे, हे संविधान आमच्या बापानं लिहिलंय, आमचंच आहे, असं म्हणणारा एक घटक आहे. आणि दुसरा घटक आहे, हे संविधान त्यांच्या बापानं लिहिलंय, त्यांचंच आहे. या त्यांचं आणि आमचं यामधला हे संविधान आपलं आहे, त्याला जोपासण्याची, त्याला पुढे घेऊन जाण्याची, त्याला संवर्धन करण्याची जबाबदारी आपली आहे. ही भूमिका आपण आता सर्वसामान्य लोकांनी घ्यायला पाहिजे. येणारा बघा, फक्त संविधानातल्या मूल्यांच्यावर बोलणं आपलं काम नाही, तर कृती कार्यक्रम द्यायला पाहिजे. येत्या 26 जानेवारीला 1 किलो साखर घेणं आणि किमान अर्धा किलो पाव किलो पेढे घेणं तुम्हाला जमणार आहे? जमणार आहे का? जमणार आहे का? 1 किलो साखर आणि पाव किलो पेढे, त्याच्यामध्ये त्या साखरेमध्ये तो पेढा असा कुस्करायचा, ताट घ्यायचं आणि 75 घरं करायची. 75 घरात जायचं. 75 घरात जात असताना हे पुस्तक सोबत असेल तर घ्यायचं, नसेल हे असलंच पाहिजे असं या गरजेचं नाही. हा, संविधानाचं प्रत तुम्हाला बाहेर पण मिळत्या. पुस्तक घ्या किंवा साधी संविधानाची फक्त प्रास्ताविका घ्या आणि 75 घरामध्ये जायचं आणि म्हणायचं की हे साखर घ्या, आपल्या देशाच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्या, ही साखर गोड तोंड करा आणि आज आपल्याला आपल्या घरात जी लाईट आली या ती या पुस्तकामुळे आली. सांगत का असं? आपल्या दारात जो रस्ता आलाय तो या पुस्तकामुळे आलाय. आपल्या घरातली पोरं 2 किलोमीटरच्या आत शाळेत जात्यात ती या पुस्तकामुळे जात्यात, त्यातल्या 21 क नावाच्या एका वाक्यामुळे जात्यात. आमच्या घरामध्ये पाणी यायला लागलंय ते या पुस्तकामुळे यायला लागलंय. आर्टिकल 35 ते 41 न दिलेल्या जगण्याच्या अधिकारामुळे, हक्कामुळे यायला लागलंय. हे म्हणायला लागूया की नाही? आता हे कुठं म्हणायचं? कुठं म्हणायचं? आपण उठायचं आणि शेजारच्या घरात जायचं, तो पण संविधान मानणारा, मी पण संविधान मानणार, त्यांच्या घरात जायचं. हा सोपा कृती कार्यक्रम आहे का नाही? साखर पेढा वाटायचा आणि म्हणायचं की या देशाच्या संविधानाला 75 वर्ष झाले, या 75 वर्षामध्ये तुझं आणि माझं जगणं विकसित करायचं, तुझं आणि माझं जगणं आनंदी करायचं काम या पुस्तकानं केलंय. थोडं केलंय, अजून बरंच बाकी आहे. काय संविधानाकडे बघत असताना संविधानाकडे बघत असताना या पद्धतीनं पण आपण बघायला नको की सगळंच घडलंय, अजून बरंच बाकी आहे, बरंच बाकी आहे आणि ते मिळवण्याचा मार्ग सुद्धा हेच पुस्तक आहे. बघा, लक्षात घ्या, तुम्ही मला बोलवलं याचं कारण मागच्या वर्षी तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितला असणार आहे आणि याला एकदा बोलवूयात. ते काय होतं नेमकं, काय आहे या पुस्तकाची ताकद? आज त्या घटनेला मला वाटतं की 13-14 महिने झालेत. 14 महिन्यात बरोबर 13 डिसेंबर, 12-13 डिसेंबरला एक वर्ष आणि आता एक वर्ष एक महिना झालाय. आजपर्यंत माझ्यावर एकही गुन्हा दाखल झालेला नाही, करू शकलेले नाहीत. कारण काय त्याच्यावर? कारण त्या समोरच्या आलेल्या रथाला, मोदी नावाच्या रथाला मी दगड मारला नाही, मी दांडकं घेऊन गेलो नाही, मी त्या आलेल्या अधिकाऱ्याची गळपट धरली नाही, त्याला शिवी दिली नाही, फक्त समोर उभं राहून प्रश्न विचारला, देशाचं नाव भारत असेल तर तुझ्या रथाला पण काय नाव पाहिजे? भारत सरकार पाहिजे. तू मोदी सरकार घेऊन येणारा कोण? लक्षात घ्या, एकदा काही हा मार्ग निवडला संविधानाचा की तर तो सोडून चालणार नाही. इथं मी संविधान वापरणार आणि तिथं संविधान वापरणार नाही असं चालणार नाही. आमचे जे जे आंदोलन आहेत, आम्ही ज्या ज्या भूमिका मांडू इच्छितोय त्या सुद्धा संविधानिक मार्गाने मांडण्याचा प्रयत्न आपण जास्तीत जास्त करायला पाहिजे. संविधान नावाची गोष्ट सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत त्या संविधानिक बाजूने कसं राहता येईल याचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करूया. सगळ्यात शेवटी या पुस्तकाची ताकद एवढी आहे की लाख लोक विरोधात उभे राहिलेले असतील तर त्याला एकट्यानं भिडण्याची ताकद संविधान देतं. की ताकद आपण ओळखूया या पुस्तकाची ताकद. बर, मी परत अजून माहितीसाठी सांगतो, हे कोरं नाही आहे, हे लिहिलेलं आहे. नाही तुम्ही म्हणाले कोरं पुस्तक घेऊन आला, व्हिडिओ काढाल त्याचा, हे लिहिलेलं आहे. सगळ्यात शेवटी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत असताना त्या मार्गावर जाण्यासाठी अधिक बळकटी देणारा ग्रंथ कुठला असेल त्रिपिटका सोबतचा, तर तो आहे भारतीय संविधान. हे आमच्या जगण्याचं त्रिपिटक आहे असं म्हटलं तरी चालेल, आमच्या जगण्याचं बायबल आहे असं म्हटलं तरी चालेल. या पुस्तकाला अधिक समजून घेणं, जगण्याचा भाग बनवणं आणि इतरांच्यापर्यंत पोहोचवणं. बघा की आज देशातली जी स्थिती आहे, देशभरातली, अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंतची, ती सुरक्षिततेची नाही. वारंवार दलित, मुस्लिम, ओबीसी यांच्यावर होणारे अत्याचार वाढतच आहेत आणि अत्याचार करणाऱ्यांना एक संरक्षण दिलं जातंय. बाबासाहेबांचं एक वाक्य वारंवार खरं होताना दिसतंय. ते वाक्य म्हणजे की संविधान नावाची गोष्ट ज्यांच्या हातात आहे ते कसे आहेत. या पुस्तकाला काहीच किंमत राहणार नाही. मला सर, सांगलीकर सर, मला लक्षात घ्या की ते संविधानाचा वापर करणारे, संविधानाच्या अंमलबजावणीचे हात ज्यांच्या हातात दिले त्यांची मानसिकता तशीच आहे. पण तुम्ही ज्या पिक्चरचं नाव मगाशी घेतला होता, काय नाव? पुष्पा 2. त्या पुष्पा 2 मध्ये पिक्चर बघत असताना आमच्या सगळ्या लोकांचं मानसिकता अशी असते, ह्यो एवढा पोलिसांनी गाऊ नये, ह्यो सगळं सोनं घेऊन, हे सगळं लाकडं घेऊन कुठं जावा, एकदा देश सोडून जावा, तो गेला की मला बरं वाटतंय. वाटतंय का नाही बघत असताना? असंच वाटतंय की नाही? बघा, लक्षात घ्या, आपल्याला समोर दिसतंय की ह्यो माणूस मूल्यांच्या विरोधातला आहे, हा माणूस चौक द्या आपण जी मूल्यव्यवस्था मानतोय त्यातल्या विरोधातला आहे आणि आमचं समर्थन त्याला आहे, तोय बाबा तू जाऊन घेऊन जा. म्हणजे आम्हाला ते वेळेला वाटत पण नाही, आमच्या माणसं मनातला जाणीवेला नेणीवेला वाटत पण नाही की अरे हे कुठेतरी मी बघतोय हे असंविधानिक आहे. हे आम्हाला वाटत पण नाही, चित्रपटात पण वाटत नाही आणि रिअल मध्ये पण वाटत नाही. रिअल मध्ये ज्यांच्या ज्यांच्याबद्दल आम्हाला असं वाटायला पाहिजे, ज्यांच्याबद्दल आम्ही बोलायला पाहिजे, त्यांच्याबद्दल शांत आहोत. संविधान नावाची गोष्ट प्रचार प्रसाराचं काम कशासाठी, तर एकच कारण सांगतो की या देशातली लोकशाही बळकट बनवायची असेल तर प्रश्न विचारणारे लोक पाहिजेत. प्रश्न तीच लोक विचारू शकतात ज्यांच्याजवळ नैतिक बळ असतं. बघा मी काय म्हणतोय की या देशातली लोकशाही बळकट करायची असेल तर प्रश्न विचारणारे लोक पाहिजे आणि प्रश्न तेच विचारू शकतात ज्यांच्याजवळ नैतिक बळ असतं. नैतिक बळ हे येत असतं मूल्यातनं, मूल्यव्यवस्था समजून घेण्यातनं आणि जगण्याचा भाग बनवण्यातनं. तर यासाठी मूल्यव्यवस्था समजून घ्यायला पाहिजे. आम्ही समजून घेणं म्हणजे या देशातल्या लोकशाहीचं बळकटीकरण करणं. ही लोकशाहीचं बळकटीकरण नक्की करूयात. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या 26 जानेवारी या लोकसत्ताक दिनाच्या सदिच्छा देतो. आजच्या धम्म परिषदेच्या पण सदिच्छा देतो आणि संविधान तुमच्या जगण्याचा अविभाज्य घटक बनावा. सगळ्यात शेवटी फक्त एक विनंती करतो, हे 75 कुटुंब कराल का?
साखर पेढा घेऊन 75 कुटुंब आणि त्याच्याबद्दल 4 वाक्य सांगायची. आणि ती फक्त आणि फक्त इथनं उठायचं आणि आंबेडकर नगरात जाऊन नाही, गावागावात जाऊन साखर पेढा वाटून 75 कुटुंबामध्ये सांगूया. हा कृती कार्यक्रम आहे. अहो तुमच्याच या सांगलीचा एक काहीतरी तो ज्याला भिडेल काय काय तो रांगोळी काढायला लावतो कुठली हिरव्या रंगाची झेंड्याची, आणि पोरांना सांगतो जा आणि ती पुस, एवढंच काम सांगतो, पायानं पुस, एवढंच काम सांगतो. बघा त्या कामातनं द्वेषाची बीजे पेरली जातात, प्रेमाची बीजे आपण साखर देऊन गोड देऊन करूया का नाही? हे नक्की करूयात. ज्यांना कुणाला संविधान संवादक बनायचं आहे, संविधानाला अधिक समजून घ्यायचं आहे, प्रशिक्षित व्हायचं आहे, त्यांना मी आमंत्रित करतो की तुम्ही संविधान संवादक व्हावं, प्रशिक्षण घ्यावं आणि गावागावामध्ये या संविधानाचा जागर आपण एक दिलानं मिळून करत राहूयात. तो जागर म्हणजे बुद्धांच्या विचारांचा जागर आहे, एवढं मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.